नमस्कार, मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये गुरुपौर्णिमा विशेष आपण काही उपाय आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या भाज्या खाऊ नये याविषयीची माहिती घेऊन आलो आहे. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग गुरुपौर्णिमा हिला आपण व्यासपौर्णिमा देखील म्हणतो. महर्षी वेदव्यास यांचा जो जन्म आहे तो आषाढ महिन्यामध्ये झाला होता. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता, म्हणून त्यांच्या जयंतीनिमित्त आपण गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुचे स्थान हे भगवंतापेक्षा पेक्षा देखील वर मानले जाते. आणि आजचा तो पवित्र दिवस म्हणजे एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आपण गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. तर गुरुपौर्णिमेला काय उपाय करायचे याविषयीची मी तुम्हाला थोडंसं हे घेऊन आले आहे. तर या शुभ दिवशी सकाळी काय करायचं, पाण्यात हळद मिसळून मुख्य जो आपला दरवाजा असेल, गेट असेल ते स्वच्छ करायचे. घराची पण स्वच्छता करायची या दिवशी आणि आपल्या तोंडून कोणाला देखील वाईट शब्द बोलले जाणार नाही याची काळजी घ्यायची. व काय करायचं, तुपाचा दिवा लावून भगवान विष्णूंची पूजा करायची आणि विष्णू सहस्त्र स्तोत्र पाठचे पठण करायचे. हे केल्याने आपल्याला धनसंपत्तीमध्ये खूप फायदा होईल. आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदण्यास नक्की त्याचं हे होईल, लक्ष्मी येईल, धन पटकन येईल. आणि ज्याला धनाविषयीचे म्हणजे लक्ष्मी पैशाविषयीचे प्रॉब्लेम आहेत तर त्यांनी हा उपाय नक्की करा, तुम्हाला याचा फायदा लवकरात लवकर जाणून येईल. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या भाज्या खाऊ नये हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर या दिवशी काय करायचं, कोबी, आपले वांगे, भोपळा ह्या भाज्या काय करायच्या, खायच्या नाही, ह्या भाज्या वर्ज्य करायच्या. तसेच काय करायचं, मोहरीचे जे तेल असेल, मोहरीचे तेल, उडीद डाळ हे देखील अजिबात आपल्या जेवणामध्ये घालायचे नाही, टाकायचे नाही. यामुळे काय होईल, हे जर केलं तुम्ही तर तुमच्या प्रगतीमध्ये खूप अडथळे येतील आणि त्यामुळे हे तुम्ही अजिबात करू नका. आणि पौर्णिमेच्या दिवशी मांस, अंडी, मासे हे देखील तुम्ही वर्ज्य करा, याने देखील खूप तोटा होऊ शकतो तुम्हाला. आणि जर आपला एखादा शत्रू असेल आणि या शत्रूने जर तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी एखादा पदार्थ किंवा एखादी वस्तू खायची खाण्यासाठी प्रोत्साहन केले किंवा खास म्हणून असं, तर ही गोष्ट तुम्ही अजिबात खाऊ नका. त्यामध्ये तुम्ही पांढरी गोष्ट जर तुम्हाला तुमच्या शत्रूने दिली तर ती अजिबात खाऊ नका. तसं कोणतीच खाऊ नका, पण पांढरी गोष्ट वस्तू देखील असते तर ती देखील खाऊ नका. त्यामुळे तुम्हाला तुम हे जर तुम्ही खाल्लं तर तुम्हाला नकारात्मकता तुमच्यामध्ये येईल, तुम्हाला तुमच्या याच्यामध्ये खूप घातक हे येईल. त्यामुळे तुम्ही शत्रूने दिलेल्या वस्तू खाण्यास नकार करा. आणि जर एखादा तुम्हाला शत्रू असेल तर तुम्हाला एक म्हणजे एक काय म्हणतात त्याला, एक प्रसाद म्हणून देत असेल तर तुम्ही ती वस्तू घ्या, परंतु ती खाऊ नका आणि ती एखाद्या झाडाखाली ठेवा, असं तुम्हाला करायचं आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्हाला अजून सांगते मी तुम्हाला, गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिंपळाचं जे झाड असेल त्या पिंपळाच्या झाडाला जर जल तुम्ही प्राप्त अर्पण केल्याने तुमच्यावर जी ग्रहदोष असेल तर त्या ग्रहदोषापासून देखील मुक्ती मिळेल. हा देखील तुम्ही उपाय करून बघा, फायदा होईल तुम्हाला. आणि काय करायचं या दिवशी, ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करायचं, अकरा पाने जे असतात ते घ्यायचे आणि त्याला काय करायचं, हळद हळदीचं लेपन करायचं आणि ते मुख्य दरवाजाला लावा. यामुळे काय होईल की आपल्या जी अलक्ष्मी असेल ती बाहेर जाऊन आपल्याकडे लक्ष्मी येण्यास, नकारात्मकता घरामध्ये जी असेल ती बाहेर जाण्यास मदत होईल. हा देखील उपाय तुम्ही नक्की करून बघा, याने देखील तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर ही सेवा करून जर फायदा झाला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.